पोरींनो, उघड्या नागड्या राहू नका, अंग प्रदर्शन करू नका, अंगभर कपडे घालायला शिका. कारण हे जे वाईट साईड घडतं ना, त्याला कारणीभूत आपण पण आहोत. उघडी बाई पाहिल्या पाहिल्या माणसाचं मन चळत नाही, त्याच्या काळजामध्ये घर केलं जातं. एक किडा वळवळत असतो आणि तो कुठेतरी ॲक्सिडेंट होतो. लाख मोलाचं शरीर उघडं टाकू नका बेटा. आमची संस्कृती झाकल्या पदराची आहे, उघडी नागडी नाही आहे. काय वाटेल ते घाला, काही घाला, पण अंगाभर घाला बेटा, अंगाभर घाला. याचं कारण पण आठवण आली म्हणून सांगते. मी बावीस देशात जाऊन आले, बावीस देशात, फॉरेन रिटर्न नऊवारी. <laughs> पण मी परदेशात गेले ना की मला खूप आपल्या महाराष्ट्रात लोक भेटायला येतात आणि मला जोरात ओरडतात, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, नऊवारी बेस्ट, जय महाराष्ट्र.